हे रामनाम म्हणजे आपल्या हृदयामधलं मंथन आहे. निरंतर मंथन चालतं. एक सुर प्रवृत्ती आहे, एक असुर प्रवृत्ती आहे. या हृदयपटलामध्ये, या क्षीरसागरी, या विष्णूच्या अधिष्ठानावरती, या परावाणीच्या अधिष्ठानावरती या वैखरीने केलेलं निरंतर मंथन म्हणजे रामनाम आहे. त्यामध्ये एका बाजूला असुर वृत्ती जी तुमच्या आतच राहते आणि एक सुर प्रवृत्ती, एक दैवी प्रवृत्ती जी देखील तुमच्यामध्ये राहते. जेव्हा जेव्हा दैवी गुणांना बळ लागतं तेव्हा तेव्हा रामनाम त्या दैवी गुणांना शक्ती पुरवठा करतं. तर हे मंथन केवळ सत्ययुगामध्ये देवदानवांचं झालं असं नाही. हे मंथन निरंतर चालू आहे, निरंतर. हे रामनामाचं मंथन आतमध्ये निरंतर चालू असतं.